नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या सर्वांना हे महावितरणचे कार्यकर्ते यांचा नमस्कार. चार एप्रिल दोन हजार चोवीस पासून यांचा पगारवाढ सोळा हजारापासून तर बावीस हजार नऊशे पर्यंत करू असा जी आर आपण काढलेला आहे. मात्र हे आउटसोर्स आउटसोर्सिंगचे कर्मचारी आहेत जे सिल्लोड तालुक्यातले आज मुख्य अभियंता यांच्या कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. आणि यांचं निवेदन असं आहे की आम्हाला आमचे जे कॉन्ट्रॅक्टर आहे, आमचं जर टेंडर होतं, दरवर्षी आमचा कॉन्ट्रॅक्टर आम्हाला फक्त दहा ते बारा हजार रुपये पगार देतो. आमच्या कॉन्ट्रॅक्टरनं आमच्याकडनं लेटर लिहून घेतलेलं आहे, आमच्या बँकेचे सर्व डिटेल्स घेतलेले आहे, आमचं पॅन कार्ड, आधार कार्ड आणि एटीएम कार्ड देखील घेतलेलं आहे. आणि त्या आमच्या सॅलरी स्लिपमधून आम्हाला सॅलरी स्लिप न दाखवता आमच्या अकाउंटमधून आमचे पैसे काढून फोनपेला आम्हाला बारा हजार तेरा हजार मानतं, पैसे मारतं. मुळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपण बोलले होतात की बावीस हजार नऊशे रुपये तुम्हाला एप्रिल दोन हजार चोवीस पासून देण्यात येईल. मात्र तुमचे कॉन्ट्रॅक्टर, तुम्ही टेंडर केलेले कॉन्ट्रॅक्टर तुमच्या येईलला तुमचा हजार नऊशे रुपयाचा पगार कट करून यांना फोन पेला तेरा हजार रुपये मारतायत आणि बाकीच्या पैशामधून अय्याशी करतायत, बाकीच्या पैशामधून आलिशान गाड्या घेतायत, बाकीच्या पैशामधून बंगले घेतायत आणि या गोरगरीब कष्टकरी कामगारांचा जीव या ठिकाणी उघड्यावर पाडतायत. एखादा करंट लागलं, स्पार्किंग झाली, टच झाली तर हा कामगार जाणार, कामगाराचा जीव धोक्यात घालून गावकऱ्यांना उजेडात आणणार. मात्र कामगाराचा बावीस हजार नऊशे रुपये शासनाकडून येणारा पगार, या पगारावर मुख्य अभियंता डल्ला मारणार, या पगारावर डीवाय डल्ला मारणार, या पगारावर कॉन्ट्रॅक्टर डल्ला मारणार, नव्हे तर सरकार सुद्धा या गरिबांच्या पैशातून स्वतःचं पोट भरणार. दिवसा ढवळ्या केला जाणारा काळा भ्रष्टाचार याला आपण म्हणतो आहोत. हे सर्व कर्मचारी आहेत, हे दहा वर्षापासून काम करतात. तुम्ही किती वर्षापासून काम करता? हे पंधरा वर्षापासून काम करतायत. तुम्ही किती वर्षापासून? हे दहा वर्षापासून काम करतायत. तुम्ही किती वर्षापासून? हे नऊ वर्षापासून काम करतायत. आणि यांना बघा, यांनी आज यांच्या बँकेच्या अकाउंटचे झेरॉक्स आणलेत. यांनी हे सुशिक्षित आहे, यांना हे सहन झालं नाही की सरकार आम्हाला बावीस हजार नऊशे रुपये पगार देत आहे, मात्र आमचा कॉन्ट्रॅक्टर आम्हाला फक्त फोन पेला तेरा हजार रुपये मारतोय. आमचा कॉन्ट्रॅक्टर आम्हाला फोन पेला फक्त तेरा हजार रुपये मारतोय. आमचं PAN card, Aadhaar card, A T M card, बँकेचा पासबुक घेऊन टाकलंय आणि फोन पेला फक्त तेरा हजार रुपये एंट्री इथं दाखवतायत. यांचे हे नावं आहेत, प्रत्येकाचं इथं स्क्रीनशॉट यांनी जोडलंय. दर महिन्याला तेरा हजाराचा पेमेंट या ठिकाणी यांना मारलेला आहे. या पुराव्यासकट आज यांनी यांची नोकरी जरी गेली, जीवावर उद्धार होऊन या ठिकाणी आले. आणि अन्यायाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते, शिका, संघटित व्हा आणि एकत्र या आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत संघर्ष करा. आज यांना नोकरी जाण्याची भीती असताना देखील मुख्य आयुक्त यांच्या ऑफिस समोर हे ओरिजिनल पुरावे यांना फोन पे द्वारे सरकार लाज वाटू द्या. बावीस हजार रुपये नऊशे रुपये पगार असणाऱ्या गरीब शेतकऱ्याचे पैसे तुम्ही खातायत, लाज वाटू द्या. आमदारांनो, खासदारांनो, मंत्र्यांनो, तुम्ही चाळीस पंचेचाळीस हजार आउटसोर्स कामगार या ठिकाणी एम एस सी बी मध्ये घेतलेत, त्यांना पगार बावीस हजार नऊशे रुपये नियमानुसार काढतायत, नव्हे तर जनतेला दाखवतायत आणि ओरिजिनल पगार यांना तेरा हजार रुपये देत आहेत. हे नवीन लेकरं आहेत, हे नोकरी मिळत नाही म्हणून एम एस सी मध्ये आउटसोर्सिंग म्हणून कामाला लागले तर यांना पाच पाच सहा सहा हजार रुपये फोन पेला महिन्याला मारल्या जातात. यांच्या पगारावर डल्ला कोण मारतंय? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, तुमचे अजून पोट भरले नाही का शेतकऱ्यांना लुटून? तुमचे अजून पोट भरले नाही का जनतेला लुटून? हा कामगार लाईनवर काम करणारा कामगार आहे, हा कामगार स्वतःचा जीव धोक्यात टाकून काम करणारा कामगार आहे. अरे नालायकांनो, कमीत कमी यांचे तरी पैसे खाऊ नका. अरे नालायकांनो, कमीत कमी त्या कॉन्ट्रॅक्टवर तेवढा तरी अधिकार ठेवा जेवढा यांच्या पोटा पाण्यापर्यंत, यांच्या लेकरा बाळापर्यंत येणारा पैसा तुम्ही असा कॉन्ट्रॅक्टरच्या घशामध्ये, डीवायच्या इंजिनियरच्या, मुख्य अभियंत्याच्या घशामध्ये घालतात. आणि म्हणून हे सगळं या ठिकाणी डेअरिंग करून आलेले दहा पंधरा पोरं आहेत, पुराव्या सगट आलेले आहेत आणि मुख्य अभियंता यांना आज निवेदन देत आहे की आमचा पगार बावीस हजार नऊशे महाराष्ट्राचे महामहिम मुख्यमंत्री यांना सांगितल्याप्रमाणे चार एप्रिल दोन हजार चोवीस पासून बावीस हजार नऊशे रुपये पगार असताना मागच्या दहा वर्षापासून, मागच्या चार वर्षापासून, मागच्या तीन वर्षापासून यांना तीन तीन तेरा तेरा हजार पगार मारण्यात येते. ही तक्रार घेऊन, ही या ठिकाणी संकट घेऊन आमदार सन्माननीय सत्तार साहेब, खासदार सन्माननीय डॉक्टर कल्याण काळे साहेब, झोपा काढू नका. तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या कामगारासाठी आवाज थोडासा वाढवा, झोपेतून जागे व्हा, हे सांगण्यासाठी आज या ठिकाणी आलेले पुराव्यानिशी मुख्य अभियंता यांना तक्रार देतो. आठ दिवसामध्ये यांना यांच्या पूर्ण सॅलरी स्लिप, यांना यांचे अकाउंट, यांना यांचे चेकबुक वापस मिळाले नाहीत तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन यांच्या परिवारासोबत या ठिकाणी करण्यात येईल. आणि दुसरी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, यांना जर का कामावरून काढून देण्याची धमकी दिली, याच्यातल्या एकाही मुलाला जर का कामावरून काढलं, तुमचे कान फडे फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मग तो डीवाय असो, इंजिनियर असो, मुख्य आयुक्त असो, मुख्य अभियंता असो, जर का या लेकरांच्या पोटावर पाय दिला, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे राज्य आहे आणि इथं न्याय मागायचा प्रत्येकाला अधिकार आहे, म्हणून आज या ठिकाणी न्याय मागण्यासाठी आलेले आहे. मात्र यांना जर का कामावून काढण्याची धमकी दिली तर तुमचं थोबाड फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय जवान, जय किसान.